पंतप्रधान नरेंद्र मोदींनी गेल्या आठवड्यात महाराष्ट्र दौरा केला. मुंबईतील अटल सेतू या देशातील सर्वात लांब सागरी मार्गाचं लोकार्पण मोदींच्या हस्ते झालं. तत्पूर्वी नाशिक येथील काळाराम मंदिरात जाऊन मोदींनी सेवा केली. इथलं राम मंदिर स्वतःच्या हातानं स्वच्छ करून मोदींनी देशभरातील नागरिकांना आपल्या गावातील मंदिरं आणि परिसर स्वच्छ ठेवण्याचं आवाहन केलंय. त्यानुसार नाशिकचे खासदार हेमंत गोडसे आणि नाशिक जिल्ह्यातील शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी त्र्यंबकेश्वर मंदिर आणि परिसरात स्वच्छता मोहीम राबवली.
मेरी चौखट पे चल के आज चारों धाम आए हैं, बजाओ ढोल स्वागत में मेरे घर राम.
यावेळी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अनिल ढिकले, त्र्यंबकेश्वर नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष पुरुषोत्तम लोहगावकर आदींसह शिवसेनेचे पदाधिकारी आणि त्र्यंबकेश्वरचे ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. अयोध्येतील श्री राम मंदिराचे उद्घाटन आणि प्राणप्रतिष्ठेकरता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आवाहनानुसार देशभर मंदिर तसंच पूजास्थळांची स्वच्छता करण्याच्या अभियानांतर्गत आज त्र्यंबकेश्वर मंदिर इथं दर्शन घेऊन परिसराची साफसफाई केली. यावेळी खासदार हेमंत गोडसे यांनी अधिक माहिती दिली.
अ, त्र्यंबकेश्वर हे बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक महत्त्वाचं स्थान आपल्या संपूर्ण देशामध्ये या ठिकाणी मानलं जातं. आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांनी आपल्या सर्व देशवासियांना या ठिकाणी आव्हान केलं आहे का येत्या बावीस जानेवारी रोजी आपल्या सर्वांचं जे स्वप्न होतं ते साकारतं आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी देखील राम मंदिर अयोध्येमध्ये व्हावं हे जे स्वप्न पाहिलं होतं, तर निश्चित आपल्या सर्वच भारतीयांचं या ठिकाणी स्वप्न साकारतं आहे. आणि या शुभ कार्यासाठी आपण आपल्या जिल्ह्यातील मतदारसंघातील जी मंदिरं असतील ते स्वच्छ करावेत असं आव्हान या ठिकाणी केलं होतं. आणि त्या ठिकाणावरून संपूर्ण देशभरामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळून सर्वच जण या ठिकाणी आपल्या आपल्या परिसरातील मंदिरं स्वच्छ करतायत.
AMN Bharatसाठी संदेश केदारे, त्र्यंबकेश्वर, नाशिक.